नमस्कार, मी सुनिती साठे. वाचन दोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अध्यात्माचा विचार. आपण सर्वसामान्य माणसं धार्मिक असतो, भावनिक असतो, तरी धर्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय हे शब्दांच्या पलीकडे जाऊन माहीत असतं असं नाही. परंपरेने धर्माचरण होत असतं. माणसाला त्याचा धर्म शिकवीत असतो. होतं काय, कुळपरंपरेने आपण मोठे होत असतो. धर्म ही आचरणाची गोष्ट आहे, परंतु जगण्यासाठी पैशाची गरज असते आणि आजचा काळ पैशाशिवाय एक दिवसही काढू शकणारा नाही. रोज अन्न, पाणी, निवारा यासाठी खर्च होतोच. जरा काही झालं की डॉक्टरकडे जावं लागतं, तिथे पैसे मोजावे लागतात. आधीचा बटवा राहिला नाही. वीज, पाणी, थंड हवा पैशातूनच मिळते. लाकूड फाट्यावर चूल पेटत नाही. अन्न शिजवायला गॅस लागतो. पावला पावलाला पैसे मोजावे लागतात. मग जर पैशाच्या मागे धावलं नाही तर उपाशी मरायची वेळ येईल. आता कोणी संन्यासालाही दारात उभं करत नाही. त्यामुळे सध्या पैसा मोठा झालाय. एकदा चांगली नोकरी लागली, लग्न, मुलं बाळ झाली की थोडी सवड मिळाली तर देवाकडे वळतो माणूस. संकटात सापडलं तर माणसापेक्षा देवावर अधिक विश्वास असतो माणसाचा. अध्यात्माचा मुख्य उद्देश काय असतो? मोक्ष मिळवण्याचा, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचा. पण हे माणसाला कळतं कधी? अर्ध आयुष्य गेल्यावर. अर्ध्या आयुष्यात बऱ्याच गोष्टींचे समज तयार झालेले असतात. शालेय शिक्षण ही आजची गरज आहे. या शिक्षणात धार्मिक शिक्षणापेक्षा व्यावहारिक शिक्षण मिळतं. त्यामुळे इंजिनियर, डॉक्टर, अकाउंटंट अशा अनेक नोकऱ्या मिळतात. भरपूर पगार आणि सुखवस्तू जीवन यांची माणसाला सवय होते. अध्यात्म यात बसत नाही. असा समज असतो की जन्मभर पैशाच्या मागे लागलो, देवाचं काही केलं नाही, आता अध्यात्म नाही समजणार आपल्याला. वाटणंही बरोबर आहे, कारण तसाच समज आपला झालेला असतो. अध्यात्म कळलेलंच नसतं. मग कुठल्या तरी मठात जाऊन भजन कीर्तन ऐकतो. रोज देवाला जाण्याचा क्रम सुरू होतो. स्तोत्र, प्रार्थना पाठ करतो आणि समाधान मानतो. सगळ्यांना वाटतं आपण अध्यात्माकडे वळलो. ध्यान, धारणा, साधना या अध्यात्माच्या पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून माणूस स्वतःची प्रगती करतो.
परमेश्वराला भेटण्याची शक्ती मिळवतो. जो आपला आत्मा मनाच्या आत अधीन राहून बाह्य गोष्टीमध्ये आनंद मिळवतो त्याला ध्यान धारणाने वळवून मनावर ताबा मिळवून परमात्म्याची गाठ घालून देतो. आत्मा परमात्म्याचं मिलन होतं तेव्हा सगळे बंध तुटतात. एक शाश्वत सुख प्राप्त होतं. मग त्याच सुखाची सवय लागते. भौतिक सुख तुच्छ वाटतात. एवढी माणसाची आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी मूळ बैठक तयार व्हावी लागते. ती क्वचित कुणाची होते, पण केव्हा? सगळा संसाराचा भार कमी झाल्यावर त्याची सुरुवात होते. अर्ध आयुष्य पैशाच्या आणि भौतिक सुखाच्या गरजा पूर्ण करण्यात गेल्यावर ही सुरुवात होणार तर कशी? कुठल्या बैठकीवर? प्रत्येकाचा पिंड वेगळा असतो. जन्मतः तो काही संचित घेऊन आलेला असतो. भोवतालचे संस्कार आपल्यावर असतात. पाप करू नये, पुण्य करावं एवढं कळतं. हे सगळं जर वरवरचं असलं तर खरं आपण अज्ञानीच म्हणायला हवं. होतं तेच, अज्ञान तर असतंच. व्यावहारिक शिक्षणाच्या डिग्र्या घेतल्यामुळे त्याग ही पायरी चढायला अवघड जाते. तरी संसारात राहून अध्यात्म साध्य होत नाही असं नाही. सगळ्यात महत्वाचं तत्व एकच आहे, माणसाने माणसाला माणसासारखं वागवावं. या एका तत्वाला जन्मभर धरून चाललात तर वेगळ्या अध्यात्माची गरज नाही. देव देव करणं हे स्वतःसाठी असतं. प्रार्थना स्वतःसाठी असते, पण हीच प्रार्थना दुसऱ्यासाठी करणं हे अध्यात्म आहे. धर्म आपल्याला पुण्याचा मार्ग दाखवतो, त्या मार्गावरून चालणं हे अध्यात्म आहे. खरं तर अध्यात्माचा विचार करणं ही सुद्धा चांगली सुरुवात असते कुठल्याही वयात.